पती व त्यांच्या कुटुंबांच्या विरुद्ध पत्नीने त्रास दिल्यानंतर घटस्फोट मागता येतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कोर्ट कचेरी चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. अनेक वेळा पती व त्यांच्या कुटुंबियांच्या विरुद्ध पत्नी वेगवेगळ्या खोट्या केसेस करते. तसेच पती व त्यांच्या कुटुंबियांच्या विरुद्ध हुंडा मागणे, सोने मागणे, तसेच इतर वस्तू मागणे, जमीन मागणे, प्रॉपर्टी मागणे अशा स्वरूपाचे खोटे आरोप व तसेच फौजदारी केसेस करत असेल. त्याचबरोबर पती व त्यांच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयात व तसेच फौजदारी न्यायालयात खोट्या केसेस करून पती व त्यांच्या कुटुंबियांना त्रास दिला जातो. तसेच पत्नीने पती व त्यांच्या कुटुंबियांच्या विरुद्ध खोटे, बदनामीकारक व गलिच्छ आरोप केल्यामुळे पतीच्या कुटुंबियांची व पतीच्या समाजामधील त्यांच्या पत्नीने पती व त्यांच्या कुटुंबीय यांच्या विरुद्ध खोटे व बदनामीकारक गलिच्छ आरोप केल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांची बदनामी होते. तसेच त्यांची समाजामधील प्रतिष्ठा कमी होते व त्यांचा समाजामध्ये अपमान होतो. पत्नीचे हे कृत्य पतीस व त्यांच्या कुटुंबियांना त्रास देणारे ठरते. तसेच या कारणावरून पतीला पत्नीकडून घटस्फोट मागता येतो. एवढेच नव्हे तर पत्नीने पती व त्यांच्या कुटुंबीय यांच्या विरुद्ध खोटी फिर्याद दाखल करणे हा सुद्धा मानसिक त्रास आहे आणि त्या मानसिक त्रासाच्या मुद्द्यावर हिंदू मॅरेज ऍक्ट कलम तेरा एक आय ए प्रमाणे त्यांना घटस्फोट मागता येतो. तसेच पतीला माननीय न्यायालयामध्ये घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज करावा लागेल. त्या अर्जामध्ये पत्नीने पती व त्यांच्या कुटुंब यांची कशी व कोणत्या प्रकारे पत्नीने बदनामी केली आहे व तसेच त्यांच्या कुटुंबियांचे कसे चारित्र्य हनन झालेले आहे, समाजामधील त्यांची प्रतिष्ठा कशी कमी झाली आहे हे पुरावे देऊन मेहरबान कोर्टात ते सिद्ध करावे लागतेच. आणि पत्नीचे अशा प्रकारचे कृत्य पती व त्यांच्या कुटुंबियांना त्रास देणारे आहे या मुद्द्यावर घटस्फोट मागता येतो असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसमध्ये सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेला आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मॅट्रिमोनियल अपील एकशे वीस ऑब्लिक दोन हजार अठरा या केसमध्ये दिलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.